नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हिवाळ्यामध्ये पायाला फटी पडल्यास काय उपाययोजना करायची त्याबद्दल महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ना, ती सुद्धा प्रेस करा अशा छान छान माहिती बघण्यासाठी. तर आज आपण पायाला फटी पडल्यास काय उपाययोजना करायची आहे त्याबद्दल महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. हिवाळ्यामध्ये पायाला फटी पडण्याची समस्या खूप वाढते आणि मग त्याचा आपल्याला खूप त्रास होतो. तर पायाला टाच किंवा पायाच्या टाच किंवा पायाच्या तळभागातील फटी क्रॅक्स ही सामान्य समस्या आहे. खाली या समस्येचे कारण आणि त्वरित उपचार आणि पुढे होण्यापासून प्रतिबंध या तीन भागामध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर सर्वात प्रथम पायाला फटी पडण्याची कारणे बघूया. त्वचा कोरडी पडणे आणि त्याला पुरेशी ओलावा न मिळणे, उघडी चप्पल किंवा योग्य नसलेले बूट घालणे, पायाचा तळभाग मोकळेपणाने आणि सतत धरण्याच्या स्थितीत असेल तर फटी पडण्याचा धोका वाढतो. वजन जास्त असणे किंवा मग बऱ्याच काळ उभे राहणे यामुळे टाचेला अधिक दबाव पडतो. टाचेच्या त्वचेच्या पोषणातील कमतरता, उदाहरणार्थ जीवनसत्वे किंवा खनिजे कमी असणे. शक्यतोवर आरोग्य विकार जसे की थायरॉईडचे काम न करणे किंवा मधुमेह असल्यास फटी अधिक होऊ शकतात. उपचार, त्वरित उपाय, पाय स्वच्छ करण्यात यावेत. कोमट पाण्यामध्ये पाय दहा ते पंधरा मिनिटे भिजवावे. त्यानंतर हलकी स्क्रबिंग करून मृत त्वचा काढा.
पाय पूर्णपणे सुकवल्यानंतर चांगला मॉइश्चरायझर किंवा मग फूट क्रीम पायांना म्हणजेच टाचांना लावा, ज्यात उंच दर्जाची ओलावा मिळते. टिप नंबर तीन, रात्री झोपण्याआधी पायांना मक्खन म्हणजेच तूप, बदाम तेल किंवा मग नारळ तेल लावून मोजे घालून झोपा, खूप उपयुक्त आहे. टिप नंबर चार, घरातील नैसर्गिक उपाय. उदाहरणार्थ एलोवेरा जेल टाचांना लावणे, मिश्रण तयार करणे, बदाम तेल प्लस स्ट्रॉबेरी आणि मीठ या सर्वांची पेस्ट करून टाचांना लावा. पुढील काळजी, घरी किंवा बाहेर चप्पल किंवा बूट घालताना टाच पूर्णपणे सपोर्ट करणारे असावेत. उघडी किंवा पायाला चांगली आधार देत नसलेली चप्पल टाळावी. पाणी पुरेसे प्या. शरीरातील ओलावा कमी झाल्यास त्वचा अधिक कोरडी पडते. आहारामध्ये चांगली जीवनसत्वे आणि खनिजे घ्या, विशेषतः व्हिटॅमिन ए, बी, सी व झिंक. जेव्हा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, म्हणजे डॉक्टरांचा सल्ला आपण केव्हा घ्यावा? फटी खोल किंवा जखमा झाल्या आहेत ज्यातून रक्त येते किंवा मग संसर्गाचा धोका वाटतो. तुम्हाला मधुमेह किंवा मग थायरॉईड असे आजार आहेत. आणि पायाच्या फटी असामान्य पद्धतीने वाढत आहेत. घरगुती उपायांनी एक दोन आठवड्यात काही सुधारणा होत नसेल.
अशा वेळेस डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. निष्कर्ष, पायांना नियमितपणे स्वच्छ करा, त्यावर योग्यरित्या मॉइश्चरायझर लावणे आणि योग्य फुटवेअर वापरणे हे फटी पडण्यापासून वाचण्यास खूप मदत करतात. जर त्वचारोग किंवा स्थिती गंभीर असेल तर अशावेळी तज्ज्ञांकडून तपासणी करणे गरजेचे आहे. क्रीम वापरण्यासाठी टिप्स. रात्री पाय स्वच्छ करून हलक्या उबदार पा पाण्यामध्ये पाच दहा मिनिटे पाय ठेवा. पाय सुकविल्यानंतर क्रीम लावा व मोजे घालावे. यात रात्रभर त्वचेला ओलावा टिकतो. फटी जास्त खोल किंवा रक्त येत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. घरगुती उपाय. दररोज पाय धुवून टाचा स्वच्छ करा. नंतर निर्जीव त्वचा हलकीशी स्क्रबिंग करा. मोठ्या चप्पलऐवजी पायाला चांगली आधार देणारी फुटवेअर वापरा. पाणी पुरेसे प्यावे, कारण शरीरातील ओलावा कमी झाला तर त्वचा कोरडी होते. आहारामध्ये फळे, भाज्या, जीवनसत्वे व झिंक याचा समावेश करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. वरील माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आठवणीने.
आणि कमेंटमध्ये मला तुम्ही सूचना करू शकता की तुम्हाला आणखी कशा प्रकारची माहिती हवी आहे, त्या प्रकारे मी माहितीचे व्हिडिओ बनवून अपलोड करू शकेल. आणि जर चॅनलवर नवीन असेल ना तर अशाच छान छान माहिती बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आठवणीने. सोबतच साईडला बेल आयकन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या, नेहमी हसत राहा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Superfood Hacks by Manisha. Bye bye. See you again tomorrow. Till then, take care. Have a nice day. Bye bye.